आला हिवाळा, आरोग्य मिळवा. हो, कारण हा ऋतू असाच असतो. जे काही आपण खातो ना ते म्हणतात ना अंगाशी लागलं, कारण त्याला ऋतूसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. उन्हाळ्यामध्ये अशक्तपणा येतो, पावसाळ्यामध्ये पोटाचे विकार वाढतात, पण हिवाळ्यामध्ये या सर्वांवर उपाय म्हणून आपण हा रोज एक लाडू जर खाल्ला तर शंभरपेक्षाही जास्त बिमाऱ्या दूर पडतील. हो, कारण जे साहित्य आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि जे प्रमाणबद्ध हे लाडू बनवलेले आहेत त्यामुळे याची आरोग्य क्षमता खूप जास्त वाढलेली आहे आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीरसुद्धा झालेले आहेत. बनवायला अगदी सोपं आहे, कुठलंच महागडं आणि खूप जास्त इन्ग्रेडियंट आपण याच्यामध्ये नाही वापरलं, जे घरगुती आहे तेच वापरलेले आहेत. तर पाहू शकता आज आपण याच्यामध्ये भरभरून असे फुटाणे वापरूयात, कारण फुटाणे खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते, मूत्राशयाची समस्या दूर होतात, शरीरातील लोहाची कमतरता दूर होते, रक्तदाब नियंत्रित राहतो, तसंच रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते आणि पचनतंत्र मजबूत झालं की पोटात गॅस, ब्लोटिंग, पोटदुखी अशा समस्यासुद्धा दूर होतात. चला आता आपण एक एक जिन्नस हे भाजून घेऊयात. कढाई छान अशी जाडबुडाची घेतली की पदार्थ कसा खमंग भाजला जातो. आता हे फुटाणे आधीच भाजलेले असतात कारण हे रोस्टेडच असतात, पण आपण लाडू बनवणार आहे आणि ते छान सहा महिने स्टोअर होतील, त्यासाठी सर्व जिन्नस आपण भाजून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. फुटाण्यावरती खूप जास्त साली असतात, जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते काढून घेऊ शकता किंवा नाही काढले तरी चालतील. आणि हे आपण भाजून घेऊयात. फुटाणे खूप जास्त महाग नसतात, स्वस्तातच मिळतात आणि तुम्हाला बाहेर नाही मिळाले तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. काळे हरभरे जे असतात, म्हणजे त्याला आपल्या विदर्भामध्ये गावरान हरभरा म्हटला जातो, ते हरभरे आणायचे, घरी वाळूवरती किंवा मिठावरती छान असे भाजून घ्यायचे, मस्त घरीच फुटाणे तयार होतात. तर बघू शकता पाच सहा मिनटं आपण छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती ही फुटाणे भाजून घेतलेले आहेत. वाटीने मोजाल तर अडीच वाट्या आहेत. आणि या लाडवाचं विशेष म्हणजे याच्यात वापरलेलं प्रत्येक जिन्नस तुम्ही कमी जास्त करू शकता. जसं आता तुमच्याकडे शेंगदाणे तुम्हाला जास्त घालावेसे वाटत असतील तर तुम्ही जास्त घालू शकता, कारण ही थंडीच्या दिवसामध्ये शेंगदाणे, खोबरं, तीळ हे आवर्जून आपल्या आहारामध्ये सामील करावे, कारण ते तेलाचा स्रोत असतो, हो की नाही. आणि हिवाळ्यामध्ये स्किन रुक्ष होते, केस ड्राय होतात, त्यामुळे शेंगदाणे, तीळ, खोबरं कशा ना कशा रूपात तुम्ही सेवन जरूर करा. चला फुटाणे तर व्यवस्थित भाजले गेलेत, आता काढून घेतले आणि त्याच्यामध्ये एक वाटी मखाणा घातलेला आहे. मखाण्याचे अनगिनत असे फायदे आहेत. मी आधीसुद्धा तुमच्यासोबत स्पेशल मखाण्याचे लाडू शेअर केलेले आहेत, ते सुद्धा रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करावी. हिवाळ्यामध्ये भरभरून असे लाडवाचे प्रकार बनवत जा, कारण त्याच्यामध्ये असे जिन्नस तर जातातच, जसं मखाना, तीळ, खोबरं, शेंगदाणे, सोबतच तूप आणि गूळसुद्धा जातं. त्याने काय होते, आपल्याला हिवाळ्यामध्ये खूप जास्त फायदा होतो. मखाण्यामुळे हाडं मजबूत होतात, वजन नियंत्रित राहतं, पचनक्रिया चांगली होते, हृदयाचे आरोग्य चांगलं राहतं, आपल्या शरीरातील ऊर्जेचा स्तर हा वाढतो, ताणतणाव कमी होतो. हे तर सर्वात महत्त्वाचं होऊन बसलेलं आहे आजच्या पिढीसाठी, कारण प्रत्येकाला स्ट्रेस हा असतोच, कुठल्या ना कुठल्या कारणाने कुठल्या ना कुठली समस्या त्यांना असतेच. ताणतणाव हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक भागच झालेला आहे, म्हणून तो कमी व्हावा यासाठी असे घरगुती उपाय हे जरूर करत जा. चांगलं चांगलं खाल्लं की माणसाची बुद्धी चांगली चांगली चालते, त्यासोबतच माणसाचं आरोग्य आपोआप सुधारते, कारण मन चंगा तो काठ में गंगा अशी म्हणच आहे बघा. बघा मखाणेसुद्धा भाजून झालेत, आता शेंगदाणे भाजूयात. शेंगदाणे हे मोनोसॅच्युरेटेड आणि पॉलिसॅच्युरेटेड फॅट्सने समृद्ध असतात, जे खराब कोलेस्ट्रॉलला कमी करतात आणि हृदयविकार टाळतात. शेंगदाण्यांमध्ये आर्जिनिन एक अमिनो ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे रक्तवाहिन्यांना आतील स्तरांना सुरक्षित ठेवून रक्तप्रवाह सुरक्षित करतात, जेणेकरून आपल्याला बी पीचा कोलेस्ट्रॉलचा त्रास होत नाही. त्यामुळे शेंगदाण्याचा आपल्या आहारामध्ये समावेश जरूर करावा आणि लाडवामध्ये तर आवर्जून करा. मी एकच वाटी घेतलं, तुम्ही दोन वाट्या घेतल्या तरीही चालतील बघा शेंगदाणे. जसं मी सुरुवातीला सांगितलं, या लाडवामध्ये प्रत्येक जिन्नस तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता, पण आज आपण स्वस्तात मस्त आणि जबरदस्त अशीच रेसिपी पाहणार आहे. त्यासाठी जे आपण काही जिन्नस जास्त घेतले, जे स्वस्तात मिळतात, जे थोडे महागडे असतात ते थोडं थोडं कमी घेतलं, असं करण्याचा प्रयत्न केला आहे. पण तुम्हाकडे जर काजू, बदाम, खारीक, मखाणे असं छान भरपूर प्रमाणात घ्यायचं असेल ना, तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आपण याच्यामध्ये आता पंधरा काजू घेतले, पंधरा बदाम घेतल्या आणि काही खारीक घेतले, त्याचं उभ्या पीसेसमध्ये कट करून घेतलं. चला आता हे सुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये तीळ भाजायचे, जर कढाई खूप जास्त गरम असेल तर, कारण तीळ हे लवकर जळतात, म्हणून इथे तीळ हे हळूहळू शांत लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्या. तीळ जर जास्त भाजले गेले, थोडे जरी करपले तर मग ते कडवटपणा देतील आणि लाडवाची चव बिघडेल, म्हणून तीळ हे मंद गॅसवरच भाजावे. हिवाळ्यामध्ये स्किन ही रुक्ष होते, ड्राय होते, उलायला लागते, तर त्वचेची काळजी घेण्यासाठी आपण वरून काही तेल, मॉइश्चरायझर, खूप महागड्या क्रीम वापरतो, पण जे शरीरातून आतून जे पोषण मिळतं ना, ते सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात फायदेशीर आणि उठून दिसणारं असतं. जेवढं तुम्ही वरून लावाल तेवढंच आतमधून खाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पोटातून घ्या असे पदार्थ जे तुम्हाला आतून सुंदर बनवतील. जसं तीळ हे केसांसाठी सुद्धा चांगले आहेत आणि त्वचेसाठी सुद्धा. बघा तीळसुद्धा भाजून झाले, चला काढून घेऊया. छान असे चटकटायला लागतात. तीळ चटकले की काढून घ्यावेत. आता आपण याच्यामध्ये खसखस घालतोय एक चमचा. खसखसचं प्रमाण व्यवस्थित ठेवावं, खसखस अति प्रमाणात वापरू नये, पण खसखस आपल्या आरोग्यासाठी चांगली असते. सोबतच आपण इलायचीसुद्धा घातली आणि पाच सहा काळी मिरे घातलेत. जेव्हा तुम्हाला संतुलित आहार घ्यायचा असते त्यामध्ये खसखशीचा समावेश जरूर करावा. त्याने आपली नजर तर चांगली होते, सोबतच हाडंसुद्धा निरोगी होतात, सोबतच बी पी नियंत्रित राहतो. जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी खसखस भाजण्याने अनेक मार्ग असतात, परंतु प्रमाण नियंत्रित केले पाहिजे. सोबतच आपण त्याला कॉम्बिनेशन इलायची आणि काळे मिरेसुद्धा घेतलेत, त्याचे चवही मिळणार आणि फायदेही मिळणार. सर्व जिन्नस भाजून झालंय, छान प्रकारे थंडही करून घेतलंय. आता एक एक करून तुम्ही हे मिक्सरला दळा किंवा एकत्र दळलं तरीही चालेल, काहीच फरक पडत नाही. पण आता जेवढं छान आता हे बारीक तुम्हाला करता येईल तेवढं बारीक करा. आता घरात जर वयस्कर मंडळी नसतील तर हे लाडू जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल आणि छान ते व्यवस्थित खातील काजू बदाम वगैरे सर्व जिन्नस, तर थोडंसं दरदर असं, अ, मिक्सरला फिरवलं तरी चालेल. पण घरात जर वयोवृद्ध लोकांसाठी तुम्ही हे लाडू बनवत असाल तर छान अशी पूड करून घ्या, म्हणजे हा लाडू ते सुद्धा आरामात खातील. तर बघा आता आपण सर्व हे दळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वरतून खोबरा खीस घालतोय. खोबरा खीस इथे एक वाटी भरून घेतला आहे मी मोठा. खोबरा खीस दळायचा नाही आहे कारण तो आधीच बारीक असतो आणि तेवढंसं बारीक चालतं, लाडवांमध्ये उठून दिसतो, चव तर भारी येणारच आणि फायदे तर अनगिनत आहेत खोबऱ्याचे, म्हणून खोबरंसुद्धा आपण या लाडवामध्ये घातलेलं आहे. मिळून घेऊयात. आता आपल्याला याच्यामध्ये गोडासाठी घालायचा आहे गुळाची पावडर. तुम्ही पिठी साखर किंवा तगार किंवा खांडसुद्धा वापरू शकता, पण साखरेपेक्षा गूळ कधीही भारी, त्यामुळे गूळच वापरा. सोबतच याच्यामध्ये आपण फुटाणे घातलेले आहेत. फुटाण्यांसोबत गुळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतंही आणि त्याचे फायदे शंभर पटीने वाढतात, म्हणून गुळाचीच पावडर घाला आणि तूप घाला. आता तूप किती घालायचं तर ते सुद्धा तुमच्यावर निर्भर करतं. तुम्हाला कमी तुपामध्ये बनवायचं असतील तर काय करायचं, अर्धी वाटी तूप घाला, मिक्स करा आणि हे जिन्नस सगळं परत एकदा मिक्सरला फिरून घ्या. म्हणजे काय होईल, त्याला एक बाइंडिंग येईल आणि कमी तुपात तुमचे लाडू तयार होतील. पण हिवाळा चालू आहे आणि तुम्हाला जर माहिती असेलच तर आरोग्यासाठी तूपही तेवढंच फायद्याचं आहे जेवढं बाकीचं जिन्नस, म्हणून छान मी याच्यामध्ये तूप घातलं आणि लाडू वळून घेतला. तर मस्तच गोल गरगरीत जिभेवर ठेवताच विरघळतील. आरोग्याची रामबाण चाबीच आपल्याला मिळालेली आहे. असेच लाडू बनले, डब्यामध्ये भरून ठेवा. रोज सकाळी एक खा, त्याच्यावर कोमट दूध घ्या आणि आरोग्याचे अनगिनत असे फायदे मिळवा.
रेसिपी तुम्ही इथपर्यंत पाहिली त्यासाठी मनापासून आभार. पण अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. सोबतच swatis Recipesला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा.